काल काँग्रेसने चौथी यादी जाहीर केली आणि रावसाहेब दानवे यांच्या विरोधात अखेर लोकसभेच्या मैदानामध्ये कल्याण काळे यांना उतरवण्यात आलेलं आहे. या जागेसाठी महाविकास आघाडीच्या अनेकांनी कंबर कसलेली होती, मात्र ही जागा काँग्रेसने खेचून आणत अखेर कल्याण काळे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. कोण आहेत कल्याण काळे, कसं आहे त्यांचं राजकीय पाठबळ आणि तब्बल सहाव्यांदा उभे राहिलेल्या दानवे यांना काळे हे कशी टक्कर देतील, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अजय गाडे आणि तुम्ही पाहत आहेत MaxMaharashtra. मागील 25 वर्षांपासून jalna हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. महायुतीच्या पहिल्याच यादीमध्ये रावसाहेब दानवे यांची लोकसभेची उमेदवारी निश्चित झाली. या लोकसभेत दानवे विरुद्ध कोण लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर काल काँग्रेसच्या चौथ्या यादीमध्ये कल्याण काळे यांना ही उमेदवारी जाहीर केली गेली. कल्याण काळे यांचा या लोकसभा मतदारसंघावर खरंच किती प्रभाव आहे आणि तब्बल 5 वेळा खासदार राहिलेल्या दानवे यांना हे चिटपट करतील का, तेही या आपण पाहणार आहोत. मागील 7 टर्मपासून जालन्यात भाजप सातत्यानं निवडून येत आहे. मागील 5 टर्मपासून दानवे हे जालन्याचे खासदार आहेत. गावचा सरपंच ते खासदार अशी राजकीय प्रवास दानवे यांचा आहे. त्यामुळे दानवे यांची कार्यकर्त्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याची स्वभावामुळे कार्यकर्त्यांमध्ये त्यांची चांगलीच पकड आहे. 2014 ते 2019 मध्ये विलास आवताडे यांचा त्यांनी पराभव केलेला होता. मात्र यावेळी भाजपाचा बालेकिल्ला हटवण्यासाठी मैदानात काँग्रेसने 2009 मध्ये दानवे यांना खांब फोडणारे कल्याण काळे यांना या लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. आता ही लढत दुरंगी जरी होणार असली तरी कल्याण काळे यांचा मतदारसंघावर किती प्रभाव आहे तेही आपण पाहूयात. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात सलग 2 टर्म कल्याण काळे माजी आमदार राहिलेले आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांचा त्यांनी 2 वेळा पराभव केलेला होता. काळे हे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष आहेत. घरातील राजकीय वसा असलेले काळे यांचा चांगलाच राजकीय जनसंपर्क देखील आहे. jalna lok sabha मतदारसंघात कोणकोणते आमदार आहेत तेही आपण पाहूयात. पहिले आमदार आहेत जालन्याचे कैलास गोरंट्याल. ते jalna जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. दुसरे आहेत बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे. तर तिसरे आहेत भोकरदन येथील दानवे यांचे पुत्र संतोष दानवे. तर चौथे आहेत फुलंब्रीचे भाजपाचे आमदार ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे. तर पाचवे आहेत पैठणमधून आमदार संदीपान भुमरे. सहावे आहेत सिल्लोडमधून शिंदे गटाचे अब्दुल सत्तार.
या विधानसभा मतदारसंघाचे गणित पाहता महायुतीचे रावसाहेब दानवे यांचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या लोकसभा निवडणुकीत कल्याण काळे यांना फायदा होऊ शकतो तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. कारणही तसंच आहे. मनोज जरांगे यांनी आरक्षणासाठी याच जालन्यातून लढा उभारला आणि सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून प्रस्थापितांना मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात रोष पाहायला मिळतोय. मात्र असं असलं तरीही हा रोष या लोकसभेत दानवे यांना फटका देईल का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे लोकसभेला दानवे यांना मराठा समाजाच्या मतांचा फटका बसण्याची शक्यता, तर याचाच फायदा काँग्रेसचे कल्याण काळे यांना मिळणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं मानलं जात आहे.